You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की ahmednagar नामांतरांचा हा ahmednagar वासियांचा विषय आहे. माननीय आयुक्त साहेबांनी ahmednagar महानगरपालिका बरखास्त झाल्यानंतर अचानक बैठक घेतली. बैठक घेतल्यानंतर लगेच ठराव मंजूर करून घेतला. माननीय आयुक्त साहेबांना सगळ्यात पहिला प्रश्न आहे का त्यांना हा अधिकार आहेत का? जेव्हा महानगरपालिका बरखास्त झाली, लोकप्रतिनिधी ज्यांना निवडून दिलं त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर हे ठराव मंजूर कसं करून घेतात? याच्यावरून सिद्ध होतोय की माननीय आयुक्त साहेब कोणाच्या ना कोणाच्या दबावाखाली काम करतोय. माननीय आयुक्त साहेब आणि कलेक्टरला आम्ही ahmednagar वासियांतर्फे एक निवेदन दिलं होतं मध्ये, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की ahmednagarमध्ये राहणाऱ्या लोकांना ahmednagarचं नाव बदल करण्याची कोणतीही घाई नाही किंवा आम्हाला ते ahmednagarच नाव पाहिजे. परंतु जर सरकारने असं ठरवलं असेल की ahmednagarचं नाव बदलायचंच, तर आम्ही त्यांना एक नाव सुचवलं होतं. अहमद निजाम शहानी हा शहर बसवला, हा ऐतिहासिक शहर आहे. जर अहमद निजाम शहाचा ahmednagar हा नाव बदलायचा असेल तर त्याच्यानंतर अहमद निजाम शहानंतर सगळ्यात मोठा इतिहास ahmednagarचा जो आहे तो आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूर्वज शहाजी राजे भोसले आणि शरीफजी राजे भोसलेंचा. तर आम्ही सरकारला आणि आयुक्त आणि कलेक्टर साहेबांना एक पत्र दिलं होतं की पहिले तर ahmednagarचं नाव बदलू नये आणि जर ठरवलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्वज शहाजी राजे भोसले आणि शरीफजी राजे भोसले यांच्या नावाने शाह शरीफ नगर असे ठेवावे. आमच्यासोबत भरपूर लोकांनी ahmednagarचे नाव न बदलण्यासाठी विनंती केली होती आणि जर बदलायचं असेल तर वेगळे वेगळे नाव सुचवले होते, परंतु माननीय आयुक्त साहेबांनी कोणताही त्याच्यावर चर्चा केली नाही किंवा ज्या ज्या लोकांनी नाव सुचवले त्यांना बोलवलं नाही. आपले पदाचा गैरवापर करून, आपले पदाचा दुरुपयोग करून डायरेक्ट ठराव पास करून मंजूर करून ते वरती प्रशासनाला पाठवलं आहे. तर यावरून स्पष्ट होतंय की सदर सरकार जी आहे ही निवडणूक आल्यानंतर एका विशिष्ट समाजाला उद्देशून, एका विशिष्ट समाजाचे नावाला उद्देशून हा कार्य करत आहे. जिथे जिथं मुस्लिम समाजाचे किंवा मुस्लिम नाव दिसतात तिथं तिथं हे सरकार नाव बदलण्याचं षडयंत्र करत आहे. आपण पाहिलं उस्मानाबाद झाला, औरंगाबाद झाला, आता ahmednagarच्या मागं लागले. यांना फक्त रस नाव बदलण्यात आहे. इथं विकास काम काय करायचं याच्यावर यांचा कोणताही काम रस नाही आहे. फक्त यांना नाव बदली करायचा आणि मुस्लिम समाजाचे नाव बदलून इतर नाव ठेवायचा हा त्यांचा क्लिअर कट अजेंडा दिसतोय. तर सगळ्यात महत्त्वाचा की शाह शरीफ नगर हा नाव ठेवण्याची आम्ही विनंती केली होती, परंतु सरकारने याचा कोणताही विचार न केल्याने हे स्पष्ट झालं आहे की ही सरकार छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारी सरकार नसून या सरकारला छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्वजांचा इतिहास माहीत नाहीये हे स्पष्ट झालं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजी राजे भोसले आणि चुलते शरीफजी राजे भोसले यांचा अहमदनगरमध्ये खूप मोठा इतिहास आहे. आपण जवळ पाहिलं तर इथं भातोडी म्हणून एक गाव आहे, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील आणि चुलते म्हणजे शहाजी राजे भोसले आणि शरीफजी राजे भोसले यांनी सगळ्यात पहिले गनिमी कावाचा वापर करून निजामशाह विरुद्ध आदिलशाह आणि मुघलशाही विरुद्ध लढाई लढली आणि ते निजामशहाच्या तर्फे हे दोघ शहाजी राजे भोसले आणि शरीफजी राजे भोसले लढत होते आणि ती लढाई हे लोक जिंकले आणि सगळ्यात पहिले गनिमी कावा तिथं वापर केला आणि रयतेचे राज्य स्थापन करण्याचा जो शहाजीराजे भोसले यांच्या मनात जो आला, ते संकल्पना जी आली ती त्या लढाई म्हणजे भातोडीची लढाई ही जगप्रसिद्ध लढाई आहे. आपण यूट्यूबवर त्याच्या सगळ्यात इतिहास पाहू शकतात. तर त्या लढाई झाल्यानंतर त्यांच्या मनात ही संकल्पना आली रयतेचं राज्य स्थापन करायची आणि ते संकल्पनाला साकार करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आहे. आता ज्या प्रकारे ही सरकार काम करते यावरून स्पष्ट झालंय का छत्रपती शिवाजी महाराज पूर्वजांना यांना इतिहास माहीतच नाही. ज्या प्रकारे आयुक्त साहेबांनी घाईघाईने ठराव मंजूर करून ते लगेच वरिष्ठांना पाठवून दिलंय, यावरून हा स्पष्ट आहे का निवडणूक आल्यानंतर यांना काहीतरी मुद्दा पाहिजे होता आणि तो मुद्दा त्यांनी ahmednagar नामांतरांच्या माध्यमातून तो घेतला आहे. त्यांनी त्यांचं काम केलं. आता इथून पुढं मी आणि माझे सहकारी नक्कीच यांच्या विरोधात माननीय उच्च न्यायालयामध्ये जाऊन दाद मागणार आहे. धन्यवाद.